सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी पंधराशे चौदा ते पंधराशे तेवीस. आणि देहाचे निलेणे लेऊनी वेगळेपणे असे तव जीवे प्राणे तोची पढिये. ज्ञानिया कर्मठा तापसा यया खुणेची या माणुसा माझी तो एकुगा जैसा पढिये मज. तैसा भूतळी आघवान न देखे पांडवा जो गीता सांगे मेळावा भक्तजनांचा. मज ईश्वराचे निलोभे गीता पडता क्षोभे जो मंडन होय सभे संतांची. नेत्रपल्लवी रोमांचितू मंदा निळे का पवितू आमोद जळे बोलवितू फुलांचे डोळे. कोकिळा कलरवाचे निमिषे सद्गद बोलवित जैसे वसंत का प्रवेशे मद्भक्त आरामी. का जन्माचे फळचकोरा होत जे चंद्र जे अंबरा नाना नवगन मयुरा वो देत पावे. तैसा सज्जनांच्या मी कापी गीता पद्मरत्नी उमपी वर्षे जो माझे आरोपी हेतू ठेवुनी. मग तयाचे नी पाडे पढ्यंते मज पुढे नाहीची का मागे पुढे न्याहाळीता. अर्जुना हा ठाववरी मी तया ते सूर्ये जिव्हारी जो गीतार्थाचे करी परगुणे सत्ता. श्रीराम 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 श्रीराम.